नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण इथे बनवणार आहोत नाशिकचा फेमस असा पाववडा म्हणजेच उलटा वडापाव. उलटा वडापाव बनवताना सुक्या चटणीचाही वापर केला जातो, तर ती सुकी चटणी कशी बनवायची हेही आज आपण इथे बघणार आहोत. त्याचबरोबर इथे ग्रीन चटणीचाही वापर केला जातो. ती ग्रीन चटणी कशी बनवायची ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सुरू करूयात उलटा वडापाव बनवायला. सुकी चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी किसलेले सुके खोबरे एक 4 चमचे घेतले आहेत. आता त्यामध्ये आपण एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात आणि सोबतही त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेऊया. ह्या जागी तुम्ही भाजलेले शेंगदाणेही 2 चमचे वापरू शकता. आता त्यामध्ये गरजेनुसार लाल तिखट आणि थोडेसे मीठ ॲड करून घेऊयात आणि हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर इथे रेडी झाली आपली उलटा वडापावसाठी लागणारी सुकी चटणी. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणारा मसाला आता आपण इथे रेडी करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच अद्रक एक जाडसर वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे हे वाटल्यानंतर एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेऊया. ह्या भाजीसाठी जास्त तेल लागत नाही. तर आता आपले तेल गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यावर थोडा अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात. आता ह्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि आपण जे भरड बनवली होती मिरची, लसूण आणि अद्रकची, ती आपण घालून थोडीशी 1-2 मिनटं परतून घेऊयात. मध्ये एक अर्धा चमचा हळद आणि थोडेसे हिंग टाकून 1-2 सेकंद परतवून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण इथे 3 बटाटे उकडलेले सोलून घेतले आहेत. आता ते आपण ह्याच्यामध्ये चांगले परतवून घेऊयात. परतवून झाल्यावर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडासा चाट मसाला टाकू शकता. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही इथे आमचूर पावडरचाही वापर करू शकता. 1 मिनिटभर परतवून घेऊया आणि त्याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण पेरून घेऊयात. इथे आपली ही बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. ही आपण थंड करून घेऊयात. वरचं कोटिंग बनवण्यासाठी इथे मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण 1-2 चमचे तांदळाची पिठी ॲड करून घेऊया. तांदळाची पिठी टाकल्यामुळे वरचं कवरिंग कुरकुरीत व्हायला मदत होते. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा हळद, पाव चमचा ओवा हातावर चोळून घालून घेऊयात.
आता ह्यामध्ये आपण ते लाल तिखटही घालून घेऊयात. आता हे मिश्रण आपण थोडे थोडेसे पाणी टाकून मिक्स करून घेऊयात आणि त्याच्या गुठळ्या मोडत जाऊयात. थोडे थोडे पाणी ॲड करून पीठ मिक्स केल्यामुळे आपल्या पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत. मिश्रण आपल्याला जास्त पातळही करायचे नाही आणि जास्त घट्टही नाही करायचे. त्या प्रकारे हे आपले मिश्रण असे बनवून घ्यायचे आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. इथे आपले उलटा वडापाव बनवण्यासाठी लागणारे सगळे साहित्य रेडी झालेले आहे. सुरू करूयात आता उलटा वडापाव असेंबल करायला. तर त्यासाठी इथे मी 5 पाव घेतलेले आहेत. तर त्यातला एक पाव घेऊन तो मधून आपण आता कापून घेणार आहोत. तर अशा प्रकारे कापल्यावर त्याच्या एका साईडला आपण सुकी चटणी लावून घेणार आहोत, त्या साईडला हिरवी चटणी लावणार आहोत. हिरवी चटणी कशी बनवायची ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर अशा प्रकारे एका साईडला हिरवी चटणी आणि एका साईडला सुकी चटणी लावून घेतल्यानंतर चटणीच्या ऐवजी तुम्ही इथे टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणीचाही वापर करू शकता. चटणी लावून झाल्यावर आता ह्यामध्ये जी आपण बटाट्याची भाजी बनवलेली त्याचा छोटासा गोळा घेऊन आपण ह्यामध्ये घालून घेऊयात. तर अशा प्रकारे मी पावाच्या आकारानुसार बटाट्याची भाजी ह्यामध्ये घालून घेते. ते मी तुम्हाला उलटा चीज वडापाव कसा बनवायचा हेही दाखवणार आहे. तर त्यासाठी पुन्हा एकदा मी एक पाव मधून चिरून त्याच्या एका साईडला चटणी आणि एका साईडला सुकी चटणी लावून घेते आणि त्यामध्ये जी आपण बटाट्याची भाजी बनवलेली आहे त्यातला थोडासा गोळा काढून पावाच्या आकारानुसार लावून घेते. तर अशा प्रकारे बटाटा लावून झाल्यावर मी ह्याच्यावर थोडेसे चीजही स्प्रेड करून घेते आणि हा बंद करून घेते. सर्व पाव आपण अशा प्रकारे रेडी करून घेतलेले आहेत. तर एका साईडला मी तेलही गरम करायला ठेवले होते. तर तेल गरम झाले आहे की नाही हे चेक करण्यासाठी मी थोडे बेसनचे मिश्रण तेलामध्ये टाकून घेते. तर अशा प्रकारे टाकल्यानंतर लगेच हे वरती आले म्हणजे आपले तेल चांगले गरम झालेले आहे. आता आपण रेडी केलेला पाव ह्या मिश्रणामध्ये घालून घेऊयात आणि त्याला चांगला कोट करून घेऊयात. चमच्याच्या साहाय्याने असं सगळ्या बाजूने पावाला हे मिश्रण आपण लावून घेऊयात. सगळीकडून अशा प्रकारे लावून झालं की ह्याला आपण आता तेलामध्ये सोडून घेऊयात. आता ह्याच्या वरून वरून आपण तेल सोडूयात म्हणजे वरतीही हीट एकसारखी लागेल. आता थोडा वरचा भाग कडकसर दिसला की आपण आता हा वडा उलटून घेऊया आणि वडा चांगला क्रिस्पी होईपर्यंत आपण हा भाजून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला वडा हा चांगला तळून झालेला आहे. आता हा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. सेम अशाच प्रकारे आपण दुसरा वडाही तळून घेऊया.
तर अशा प्रकारे आपला उलटा वडापाव रेडी झालेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंट करूनही सांगा की तुम्हाला कशी वाटली. तर आता इथे मी एक वडा तुम्हाला कापून दाखवते. हा फक्त एक जरी खाल्ला तरी पोट भरून जाते. अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.